मित्रांनो, मुंबई पुणेसारख्या धावपळीच्या लाईफस्टाईलमध्ये विकेंडला असं वाटतं की कुठेतरी शांत ठिकाणी जावं, तर अशाच ठिकाणी मी आज आलेली आहे आणि हे आहे कॅम्प मॅक्स कलोटे. कर्जतपासून 15 किलोमीटरवरती. तुम्ही CSTपासून लोकलने कर्जतपर्यंत येऊ शकता 1 तासामध्ये आणि त्यानंतर कर्जतपासून टॅक्सी पकडून तुम्ही कलोटेला येऊ शकता. तर मी रितू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आम्ही अशाच बेस्ट ठिकाणी आलेलो आहोत आणि या बेस्ट ठिकाणाबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आम्ही 10 जण आलेलो होतो आणि आमच्यासोबत छोटे मित्रसुद्धा होते आणि ही तुम्हाला सांगत आहेत की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, हा जो पॉईंट आहे या पॉईंटवरून आपल्याला मेन कॅम्प मॅक्समध्ये जायचं आहे, तर आपल्याला बोटने जावं लागतं आणि या बोटमध्ये साधारणतः 6 लोक ते नेतात. तर आम्ही बोटमध्ये बसलेलो होतो आणि छान संध्याकाळची वेळ होती, म्हणजे सूर्यास्त होत होता आणि आम्ही त्या नदीतून चाललो होतो बोटने. तर हा खूप सुंदर असा नजारा होता आणि तो आम्ही आमच्या कॅमेरामध्ये कॅप्चर केला आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो कॅम्प मॅक्सच्या कॅम्पमध्ये आणि तेथे वेगवेगळ्या प्रकारचे टेंटसुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत. तर या टेंटचे म्हणजे टेंटनुसार इथे पे करावे लागतात, म्हणजे जर तुम्हाला AC tent लागत असेल तर तुम्ही त्यानुसार तिथे पेमेंट करू शकता. पण अशा थंडीच्या वेळेस AC टेंटची तर काही आवश्यकता नाही असं मला वाटते पर्सनली. तर मी साधा टेंट बुक केलेला होता आणि त्यामध्ये सुद्धा फॅनची व्यवस्था होती, त्यानंतर लाईटची व्यवस्थासुद्धा होती आणि त्यानंतर तुम्ही मोबाईल चार्जिंगसुद्धा आतमध्येच करू शकत होते. तर अशा सगळ्या प्रकारची व्यवस्था आम्हाला त्यामध्ये त्यांनी करून दिलेली होती. आणि इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स होते, म्हणजे लहान मुलांसाठी तर अतिशय उत्कृष्ट हा कॅम्प आहे. तेथे बास्केटबॉलसुद्धा होता आणि आम्ही संध्याकाळी पोहोचलेलो होतो, त्यामुळे थोडंसं थकलेलो होतो आणि आम्हाला आवश्यकता होती ती मस्तपैकी चहाची. तर आम्ही चहाची वाट बघत होतो. तर येथे संध्याकाळी चहा मिळतो, चहासोबत तुम्हाला बिस्किट आणि पावसुद्धा दिले जात होते. तर आम्ही येथे या कॅम्पमध्ये पोहोचलो वरती आणि तेथे मी चहासुद्धा आणला आणि आता मस्तपैकी चहा घेऊन आता आम्ही संध्याकाळच्या प्रोग्रामची वाट बघत होतो. संध्याकाळी इथे सलमान इलाही या सिंगरचा प्रोग्राम होणार होता, त्यानंतर एक बँडसुद्धा आलेला होता. आम्हाला माहिती नव्हतं की अशा प्रकारचा यांचं शेड्यूल होईल म्हणून, पण हे जे शेड्यूल होतं तर हे खूप सुंदर रीतीने त्यांनी केलेलं होतं. आणि इथेच आम्हाला एक छोटीशी क्यूट अशी मुलगी दिसली, ती कॅमेऱ्याला पाहून थोडी आश्चर्यचकित झाली की नेमकं काय आहे यांच्याकडे. त्यानंतर सलमान इलाही यांचा प्रोग्राम सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आमच्या सर्व टीमने छानपैकी एन्जॉय केला सलमान इलाही यांचा प्रोग्राम. आम्ही एकूण 10 मेंबर गेलेलो होतो. तुम्ही जर ग्रुप मिळून जात असाल तर फारच चांगलं, कारण की जेवढे जास्त लोक तेवढं चांगलं.
एक सूरज निकला था, कुछ पारा पिघला था, निकला ही आई थी जब दिल से आह निकली थी, दिल से। दिल से। तेरे नाम से मर जाऊं, तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरे जाने के सदके में कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर डाला मरने में। ओ जी हाँ जी।
हे सगळे परफॉर्मन्स झाल्यानंतर आता खरी मजा येणार होती ती म्हणजे डान्सची. ते झुंबा डान्ससुद्धा झालेला होता. म्हणजे झुंबा डान्ससाठी एक कोरिओग्राफर आलेला होता, तर तो खूप छानपैकी आम्हाला शिकवत होता. तर सर्वांनी खूप मस्त एन्जॉय केलं आणि आम्ही क्रिसमसच्या वेळेस गेलेलो होतो, त्यामुळे तिथे क्रिसमस पार्टीसुद्धा होती. त्यामुळे सर्वच जण जागी होते आणि रात्री साधारणतः 1 ते 1.5 वाजेपर्यंत प्रोग्राम चालले आणि नाईट ट्रेकिंगसुद्धा झाली. दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला आम्ही उठलो, मस्तपैकी सूर्योदय झालेला होता. त्यानंतर बघा, तुम्ही बघू शकता आमचे टेंट अशा प्रकारचे होते. तर यामध्ये फॅनची सुद्धा व्यवस्था होती, तर तुम्ही अशा प्रकारचे टेंटसुद्धा बुक करू शकता. तर आम्ही ज्या दिवशी गेलेलो होतो त्या दिवशी साधारणतः तिथे 500 लोकं होते. आणि तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची इथं गेम्स आहेत. म्हणजे लहान मुलांसाठी मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की उत्तम ठिकाण आहे. म्हणजे त्यांना जर तुम्ही इथे फिरायला आणलं तर ते मस्तपैकी रमून जातील. त्यानंतर मिनी गोल्फसुद्धा आहे, तर मोठ्या लोकांसाठी सुद्धा भरपूर गेम्स आहेत, क्रिस क्रॉस आहे. त्यानंतर बघा आम्ही कॅम्प मॅक्सला नाश्ता करायला वरती आलो, तर तिथे आम्हाला टर्की दिसला, व्हाईट कलरचा होता. तर खूप छान शांतपणे चालत होता आणि त्याला सगळेजण बघत होते आणि मी त्याचे फोटोसुद्धा काही कॅप्चर केलेले आहेत. त्यानंतर वेळ झाली होती नाश्त्याची. सर्वजण नाश्त्यासाठी येऊन बसलेले होते. तर नाश्तासुद्धा त्यांनी खूप छान पद्धतीने दिला. येथे मुलांसाठी वेगवेगळे पझलसुद्धा आहेत आणि तेथे आमची नजर गेली मकाऊवरती. तर 2 मकाऊ होते आणि अतिशय सुंदर होते आणि ते आपल्या जवळसुद्धा येत होते. मी त्यांना घेतलंसुद्धा आणि ते हातावर चढत होते, मानेवर सुद्धा चढत होते आणि त्यांनी अक्षरशः माझी वॉचसुद्धा तोडली. तुम्ही बघू शकता लहान मुलं किती मस्त खेळत आहेत त्यांच्यासोबत. तर बघा अशा प्रकारचं तेथे वातावरण आहे. म्हणजे तुम्ही जर फॅमिलीसोबत जात असाल तर फार चांगलं. त्यानंतर तिथे छोट्या मुलांसाठी पेटिंग झूसुद्धा आहे. तर तेथे आम्ही एक म्हणजे त्या पक्ष्यांसाठी किंवा प्राण्यांसाठी खायला आम्ही धान्य घेतलं. त्यानंतर गवतसुद्धा घेतलेलं आहे. तिथे ससेसुद्धा होते भरपूर प्रमाणात. त्यानंतर तिथे बदकांसाठी मी जे खायला घेतलं होतं ते त्यांना चारलं, मी माझ्या स्वतःच्या हाताने चारलं. तुम्ही बघू शकता.
आधी तर भीती वाटली, असं वाटलं की ते डसेल हाताला, पण ते तसं काही झालं नाही. त्यानंतर ससेसुद्धा भरपूर होते, म्हणजे बरेच लोक त्यांना खायला देत होते. त्या लहान मुलांना पाहून आम्हाला असं वाटलं की ठीक आहे, चला आपण पण घेऊया यांच्याकडून काहीतरी. शेळ्या वगैरे पण आहेत. त्यानंतर तिथे कोंबडी वगैरे अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी तिथं दिसतात. घोडे दिसतात, त्यानंतर गाढवसुद्धा आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी त्यांनी तिथे ठेवलेले आहेत. त्यानंतर एक मस्तपैकी गोमातासुद्धा आहे. तर अशा प्रकारे हा कॅम्प मॅक्सचा टूर आम्ही आज अरेंज केलेला होता. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा सुंदर नजारा इथे आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच प्रकारचा प्लॅन विकेंडला करू शकता. आणि जर तुम्हाला आणखीन डिटेल माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तसेच माझं जे इंस्टाग्राम अकाउंट आहे तर त्यावरती सुद्धा माहिती दिलेली आहे, तर तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन सुद्धा फॉलो करू शकता. इथं इतरसुद्धा ॲक्टिव्हिटी आहेत, म्हणजे झीप लाईनसुद्धा आहे, त्यानंतर बोटिंगसुद्धा होते, पण जी आम्ही केली नाही कारण की आम्ही ऑलरेडी दुसऱ्या ठिकाणी बोटिंग वगैरे केलेलं आहे, तर त्यामुळे आम्ही त्यामध्ये जास्त इंटरेस्ट नाही घेतला. आणि हे सर्व झाल्यानंतर आम्ही निघालो दुसऱ्या दिवशी आमच्या घराच्या दिशेने. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.